आरोपीने मध्यरात्री एका सतरा वर्षीय तरुणावर चाकून सपासप वार करून निर्घृण हत्या केल्याची घटना गोंदिया शहरातील भीमनगर परिसरात उघडकीस आली होती. उज्ज्वल मेश्राम वय सतरा असं मृतकाचं नाव आहे. मृतक हा गोंदिया शहरातीलच रहिवासी असून रात्रीच्या सुमारास भीमनगर परिसरात अज्ञात आरोपींनी त्याच्यावर चाकून हल्ला चढवला. यात उज्ज्वल हा याचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती गोंदिया शहर पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी अवघ्या काही तासातच त्यातील एक आरोपी बावीस वर्षीय अंकित घनश्याम गुर्वे या जेरबंद केला असून याच खुनामध्ये त्याचा साथीदार असलेला एकवीस वर्षीय दुसरा आरोपी राहुल प्रशांत शेंडे हा फरार आहे. घटनास्थळावरून दोन चाकू मिळाले असून दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू आहे. रेल्वेमध्ये आरोपी आणि मृतक यांचे वेंडरशिपासून जुन्या व्यसनातून आर्थिक देवाणघेवाणीतून हत्या झाल्याचं उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती रोहिणी मानकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली.
दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेनऊ ते साडे एक साडेनऊ ते दहाच्या दरम्यान मृतक नामे दद्दू उर्फ उज्ज्वल निशांत मेश्राम, वय सतरा वर्ष, राहणार भीमनगर, याला अंदाजे एक दोन अनोळखी इसमांनी धारदार शस्त्राने वार करून त्याचा खून केला अशी तक्रार आपल्याकडे काल फिर्याद आपल्याकडे नोंद आहे. सदर गुन्ह्याच गुन्ह्याचा तपासात माननीय श्री पोलीस अधीक्षक सो माननीय श्री अपर पोलीस अधीक्षक सो ह्यांचे मार्गदर्शनाखाली आपण तपास सुरू केला. तपासात घटनास्थळावरून मिळालेले पुरावे, आपली गोपनीय माहिती ह्यावरून पोलीस निरीक्षक श्री लबडे, स्थानिक गुन्हे शाखा, तसेच पोलीस निरीक्षक श्री सूर्यवंशी, गोंदिया शहर पोलीस स्टेशन ह्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या आपण वेगवेगळ्या टीम करून तपासासाठी आपण दा पाठवल्या होत्या. त्या अनुषंगानं आपल्याला तपासात आपण एक आरोपी आता आतापर्यंत आपण ताब्यात घेतलेला आहे. आरोपी अंकित घनश्याम गुरुवे, वय बावीस वर्ष, राहणार सिंगलटोली, आंबेडकर व आंबेडकर वॉर्ड, ह्याला आता आपण ताब्यात घेतलेला आहे, त्याला अटक केलेला आहे. तसेच त्याच्याकडे आपण जो गुन्ह्याच्या अनुषंगानं तपास केला त्याच्यामध्ये त्याचा साथीदार राहुल प्रशांत शेंडे, वय एकवीस वर्ष, राहणार सिंगलटोली, आंबेडकर वॉर्ड, हा सध्या फरार आहे. ह्याला याचा शोध सध्या सुरू आहे, लवकरच तो आपल्याला आपल्या ताब्यात मिळेल. या महिन्या या वर्षात जानेवारीपासून आत्तापर्यंत आपले एकूण तेवीस प्रस्ताव आपण तडीपार प्रस्ताव पाठवलेले आहेत आणि चार एम पी डी ए आपण यावर्षी केलेले आहेत. तसेच आपली इतरही एकशे सात प्रमाणे सी आर पी सी एकशे दहा प्रमाणे प्रतिबंधात्मक कारवाई चालू आहे.
प्रतिनिधी Radhakisan Sute, N T V news Marathi, Gondia.